होलिका दहन म्हणजेच शिमगा यावर्षी रविवार दिनांक 24 मार्च 2024 रोजी फाल्गुन पौर्णिमेला साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात हा सण शिमगा या नावाने ओळखला जातो. होलिका दहन हे फाल्गुन पौर्णिमेच्या प्रदोष काळात केले जाते. या दिवशी जवळपास प्रत्येक घरामध्ये होळी साजरी केली जाते. जे लोक होळी पेटवतात त्यांच्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते. तसेच घरातील आजारपण, वाईट लहरी, क्लेश यासारख्या गोष्टी सुद्धा निघून जातात. होळीचे पूजन केल्याने आपल्या हातून काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर त्याचे क्षय होत जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीची संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये होळीची पूजा कशी करायची, शुभ मुहूर्त काय असेल होळी पेटवण्याचा आणि नैवेद्य काय दाखवायचा, त्याचबरोबर होळीच्या आधी किंवा त्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही वस्तू आणायच्या आहेत. यापैकी एखादी वस्तू आणली तरीही चालेल. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धनसंपत्ती भरभरून येईल आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वादही मिळेल. तर त्या कोणत्या वस्तू आणायच्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फाल्गुन महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते ती फाल्गुन पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते आणि या पौर्णिमेला होळीची पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. वाईट विचार, वाईट प्रवृत्ती, वाईट दृष्टिकोन या होळीमध्ये जळून चांगले विचार, सकारात्मक विचार निर्माण करणे या हा होळीचा अर्थ आहे. पौर्णिमेला प्रदोष काळात होळी दहन केले जाते. गावात किंवा शहरात मोकळ्या पटांगणात होळी दहनाचा कार्यक्रम असतो. आपल्या हिंदू धर्मात होळी या सणाला विशेष महत्त्व आहे. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दरवर्षी होळी हा सण साजरा केला जातो. काही ठिकाणी पौराणिक कथेनुसार शेणापासून होलिका आणि भक्त प्रल्हाद बनवलेल्या होळीवर ठेवले जाते आणि सायंकाळी सर्व कुटुंबासह होळीची पूजा करून होलिका दहन केले जाते. तसेच शास्त्रानुसार होळीच्या दिवशी काही उपायही केले जातात. असे केल्याने देवी लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये वास करते आणि जीवनात सुख समृद्धी येते. होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होते. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी रंगांची उधळण करत धुलिवंदन साजरी होते. आपल्या हिंदू धर्मात ना प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे असे वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे होळी या सणाला सुद्धा खूप महत्त्व आहे. होलिका दहनाआधी होलिकेची पूजा केली जाते. प्रदोष काळामध्ये ही पूजा करायची असते. होलिके पूजेची शुभ वेळ संध्याकाळी 6:35 पासून ते रात्री 9:31 पर्यंत आहे, 24 तारखेला रविवारी. तर या वेळेमध्ये होलिका बनवून होलिकेची पूजा करून तुम्ही होलिकेचं दहन करू शकता. होळीची पूजा करण्यापूर्वी भगवान नरसिंहाचं ध्यान करावं आणि त्यानंतर प्रल्हादाची पूजा करावी. चंदन, अक्षता आणि फुलं अर्पण करून नमस्कार करावा.
यानंतर होळीची पूजा करताना पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून पूजा करावी. होलिका दहन म्हणजे आपल्या घरातील, मनातील, आजूबाजूच्या वाईट विचारांचा नाश होय. त्यामुळे या दिवशी प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या घराच्या समोर अंगणामध्ये छोटीशी का होईना एक होळी बनवली पाहिजे. तर होळीसाठी तुम्ही लाकडी ओंडके किंवा शेणाच्या गोवऱ्या वापरून होळी बनवू शकता. होळी बनवण्यापूर्वी तेथील जागा स्वच्छ करून तिथे सडा टाकायचा, होळी बनवायची, होळीच्या भोवतानी चांगली रांगोळी काढायची, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं, त्यानंतर थोडंसं पाणी आधी अर्पण करायचं. होलिकेला हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहायची किंवा हार घालायचा, अगरबत्ती ओवाळायची, आरतीने ओवाळायचं आणि त्यानंतर होळीमध्ये नैवेद्य ठेवायचा. या दिवशी विशेष करून गावाकडे तरी पुरणाचाच नैवेद्य केला जातो, तर तो आपल्याला होळीमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर नारळ फोडायचा. होळीमध्ये आपल्याला दक्षिणा देखील टाकायची आहे, 1 किंवा 5 रुपये अशा पद्धतीने. आणि त्यानंतर सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर मग आपण होळी पेटवायची आहे आणि अग्निदेवतेला मनापासून नमस्कार करायचा आहे. या दिवशी मात्र आपल्याला होलिकेचं दहन हे अवश्य पाहायचं आहे सर्व कुटुंबातल्या लोकांनी, कारण ते आपल्या मनातील नकारात्मकता जाळून टाकते अशी मान्यता आहे. होळी पेटवल्यानंतर मग 5 फेरे आपण होळीच्या बाजूनी पाणी टाकत असे मारायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण होळीचा सण साजरा करायचा आहे. आतापर्यंत आलेल्या सर्व अडचणी या अग्नीत सोडून पुढे जायचे असा अनेकांचा समज आहे. त्यामुळे होळीच्या दिवशी किंवा त्याआधी आपल्या घरात पुढील काही वस्तू असणे गरजेचे आहे. या वस्तूंमुळे तुमच्या घरात देखील सुख, शांती आणि धनसंपत्ती भरभरून येईल. तर या दिवशी आहे हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळी. आणि सगळ्यात आधी पौर्णिमा म्हटलं की आपण माता लक्ष्मीसाठी या दिवशी अनेक उपाय करत असतो. तर काही ठिकाणी बघा होळीच्या आधी किंवा त्या दिवशी घरामध्ये नक्कीच वस्तू खरेदी केल्या जातात. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद टिकून राहतो, कोणत्याही प्रकारच्या त्रासाला सामोरे जावे लागत नाही. या दिवशी काही उपाय केले तर देवी लक्ष्मी नेहमी घरामध्ये वास करते, जीवनात सुख समृद्धी येते. कारण पौर्णिमा ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या पूजनेचा दिवस असतो. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय सुद्धा करू शकतो. तर मी आता तुम्हाला काही लक्ष्मीकारक 5 वस्तू सांगणार आहे. त्यापैकी तुम्ही एक जरी खरेदी केली तरी त्याचा तुम्हाला लाभ नक्कीच होईल आणि सर्वांना खरेदी करण्यासारख्या वस्तू आहेत. कारण अनेक वेळा असे होते की अनेक प्रयत्न करून ही आयुष्यामध्ये यश मिळत नाही किंवा घरामध्ये सुख समृद्धी येत नाही, घरामध्ये वास्तुदोष असू शकतो. तर मग घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती आणण्यासाठी कोणत्या गोष्टी कराव्या? तर त्यातली पहिली वस्तू आहे ते म्हणजे आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांचं तोरण. हे कोणालाही घेणं शक्य होतं. शक्यतो होळीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती असं तोरण नक्की लावा. आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांचं तोरण ही तुम्ही लावू शकता. होलिका दहनाच्या दिवशी सकाळी हे तोरण लावणं शुभ असतं. असं तोरण लावल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही, उलट सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते.
आपण बघा, दररोज आर्टिफिशियल फुलांचं पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावत असतो, पण ते फक्त शो पुरतंच असतं, दिसायलाच फक्त छान दिसतं. पण अशा सणासुदीच्या दिवशी तरी आपण खऱ्याखुऱ्या पाना फुलांचं तोरण लावलं पाहिजे. त्यामुळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते आणि आंब्याच्या पानामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्याची जास्त क्षमता असते. त्यामुळे अशा पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीसाठी असं तोरण लावलं तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नक्कीच आकर्षित होईल. त्यामुळे असं तोरण घेणं तरी सर्वांना शक्य आहे, त्यामुळे सर्वांनी नक्की लावा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिकचं महत्त्व तर आपल्या हिंदू धर्मामध्ये किती अनन्यसाधारण आहे हे सर्वांना माहिती असेलच. या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक लावायचं आहे किंवा मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला तुम्ही इकडे एक स्वस्तिक आणि इकडे एक स्वस्तिक किंवा उंबरठ्यावरती सुद्धा तुम्ही चांदीचं पण स्वस्तिक लावू शकता किंवा कुंकवाने पण काढू शकता. ज्यांना घेणं शक्य नसेल त्यांनी फक्त कुंकवाने जरी स्वस्तिक काढलं आणि बाजूला दोन दोन दंडक दिले तरीही चालतील. मात्र प्लॅस्टिकचं स्वस्तिक मात्र तुम्ही या दिवशी घेऊ नका. शक्य झालं तर चांदीचं किंवा पंचधातूचं पण तुम्ही स्वस्तिक घेऊ शकता. स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. कुठलीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी स्वस्तिक आपल्या घरामध्ये लावा. कोणतंही शुभ काम करताना आधी स्वस्तिक काढलं जातं. घरातल्या उंबरठ्यापासून ते घरात होणारं शुभकार्य असो, एखादा मंगल कार्यक्रम असो किंवा अगदी सत्यनारायणची पूजा असो, प्रत्येक ठिकाणी स्वस्तिक काढल्याशिवाय तो कार्यक्रम पुढे जात नाही. स्वस्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिव, पार्वती, श्री गणेश अशा अनेक देवी देवतांचा समावेश आहे. स्वस्तिक हे सूर्याचे आसन आहे. त्यामुळे स्वस्तिक या चिन्हाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही चांदीचं किंवा पंचधातूचं स्वस्तिक नक्की खरेदी करून लावा, नसेल तर कुंकवाने काढून स्वस्तिकची पूजा करा, याने सुद्धा तुम्हाला खूप फायदा होईल. त्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे धातूचं कासव. कासव हे वास्तुशास्त्रात शुभाचं प्रतीक मानलं जातं. होळीच्या शुभमुहूर्तावर तुम्ही पंचधातूचं कासव घरी आणू शकता. या कासवाच्या पाठीवर बऱ्याच वेळी श्रीयंत्र किंवा कुबेरयंत्र असतं. ज्या घरामध्ये धातूचं कासव उत्तर दिशेला तोंड करून ठेवले जाते तेथे कधीही पैशाची कमतरता भासत नाही. जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कासव ठेवलं तर नक्कीच तुमची प्रगती होत जाते. पण हे कासव घरामध्ये ठेवताना शक्यतो जमिनीवर न ठेवता तांदळामध्ये किंवा पाण्यामध्ये ठेवावं. पौर्णिमा तिथीला घरात कासव आणणे खूप शुभ असते. घरामध्ये धातूचा कासव ठेवल्याने घरात सकारात्मकता राहते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. हे कासव स्फटिक, तांबे किंवा चांदीसारख्या धातूंनी बनवलेले असावे. असे मानले जाते की ज्या घरात हे कासव असते त्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नसते. ऑफिस किंवा दुकानात ठेवल्याने सुद्धा खूप प्रगती होते.
व्यवसायात नुकसान होण्याची शक्यता कमी असते. घरात कासव ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते, नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तर असं या धातूच्या कासवाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जर तुमच्याकडे नसेल तर या होळीच्या शुभ मुहूर्तावर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्की खरेदी करा. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी नक्की खरेदी करा, कारण पौर्णिमा ही तिथी सुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि जरी तुमच्याकडे असेल तर या दिवशी श्रीयंत्रावरती स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करा, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा आणि नसेल तर या दिवशी मात्र नक्की खरेदी करा. श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानलं जातं. श्रीयंत्राच्या प्रभावाने देवी लक्ष्मीच्या कृपेने व्यक्तीला कधीही धनाची कमतरता भासत नाही. यासह घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. देवी लक्ष्मीच्या कृपेने प्रत्येक कामात त्या व्यक्तीला यश मिळते. उत्पन्नाचे नवीन स्तोत्र निर्माण होत, कर्जापासून मुक्ती मिळते. तर श्रीयंत्राची पूजा लोभाच्या भावनेने नाही तर सुख शांतीच्या भावनेने करा. श्रीयंत्रावरती अभिषेक करताना एखादा महालक्ष्मीचा मंत्र किंवा श्रीसुक्तमचं पठण करा. असं म्हणतात की श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मी वास करते. त्याचबरोबर धनलक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी श्रीयंत्राची पूजा करणे जास्त लाभकारी ठरते. ही पूजा केल्याने लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यामुळे आपल्या घरामध्ये लोक श्रीयंत्राची स्थापना करतात. ही पूजा विधीपूर्वक केल्यास घरामध्ये सुख, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धी कायम टिकून राहते. अशा प्रकारे हे श्रीयंत्र खूप प्रभावी मानले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही नक्की खरेदी करा. असेल तर तुमच्याकडे मात्र अभिषेक करून त्यावरती कुंकुमार्चन करायला विसरू नका. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख. शंख हा समुद्रात सापडतो. शंख विजय, समृद्धी, आनंद, शांती, प्रसिद्धी, कीर्ती आणि लक्ष्मी यांचे प्रतीक मानला जातो. शंख हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. असं म्हणतात की जिथे शंख आहे तिथे लक्ष्मी देवीचा वास असतो. प्रत्येकाच्या देवघरात छोटासा का होईना पण शंख असतोच. पूर्वी तर कोणत्याही शुभ कार्याआधी शंखनाद केला जायचा आणि आजही काही घरामध्ये रोज शंखनाद केला जातो. कोणतंही कार्य शंखाशिवाय अपूर्ण असतं अशी मान्यता आहे. आयुर्वेदानुसार शंख वाजवणं खूप चांगलं असतं, त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि जो माणूस शंख वाजवतो त्याची तब्येतही चांगली राहते. देवी लक्ष्मी, माता दुर्गा आणि भगवान विष्णू यांच्या हातात दक्षिणामुखी शंख आहे. ज्याचे तोंड दक्षिणेकडे उघडते त्याला दक्षिणावर्ती शंख म्हणतात आणि असा शंख घरामध्ये ठेवला जातो. त्यामुळे घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. घरामध्ये शंख असेल तर रोज देवांबरोबर शंखाचीही पूजा करा. याने लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णू सुद्धा प्रसन्न होतात.
जो शंख पूजेसाठी ठेवला आहे त्याला वाजवू नका, नाहीतर घरामध्ये वादविवाद होतात. त्या शंखात नेहमी पाणी भरून ठेवावे. त्यामुळे तुमच्याकडे जरी शंख नसेल तर या दिवशी तुम्ही नक्कीच खरेदी करा. तर आता आपण या ज्या काही 5 वस्तू पाहिल्या तर त्या सर्व लक्ष्मीकारक आहेत, लक्ष्मी प्राप्तीसाठी आहेत आणि पौर्णिमेला आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय करत असतो, त्याची विधिवत पूजा करत असतो. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नक्की प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये तिचा वास कायम राहील. तर तुम्ही सुद्धा येत्या पौर्णिमेला या 5 पैकी एखादी तरी वस्तू नक्की खरेदी करा आणि तुमच्या घरामध्ये असेल तर त्याची विधिवत पूजा करा, तुम्हालाही याचा नक्कीच फायदा होईल. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची माहिती, आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.